नमस्कार. मी आज आपल्यासमोर विविध अभंग, भक्तिगीतं, गाणी सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आषाढी एकादशी. सर्व वारकरी मजल दरमजल करत, विठ्ठलाचे नामस्मरण करत पंढरीला पायी जातात आणि पांडुरंगाच्या गाभाऱ्यात जेव्हा शांत उभे असतात तेव्हा त्या दर्शनाने, तिथल्या वातावरणाने त्यांना आलेला थकवा, त्यांच्या मनातील प्रश्न या सर्वांची त्यांना उत्तरं मिळतात. तर कार्यक्रमाची सुरुवात याच अशाच एका गाण्याने करतो. हा अभंग संत ज्ञानेश्वरांचा आहे. तसेच या संगीत श्रीधर फडके यांनी दिले आहे. तसेच हा अभंग ओंकार स्वरूपा या अल्बममधला असून अर्थात याचे गायन सुरेशजी वाडकर यांनी केलेले आहे. तर सुरुवात करतो. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधिल्या, तेणे मुक्तिचारी साधिल्या, साधिल्या, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. हरी मुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, असोनी संसारी जिव्हे वेगू करी रे, असोनी संसारी जिव्हे वेगू करी. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, बाह्य सदा. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे आ आ ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे. द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा रे, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. तेणे मुक्तिचारी साधिल्या, तेणे मुक्तिचारी साधिल्या, साधिल्या. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी. पुढील अभंग हा सर्वांचाच आवडता आहे. हा ओंकार स्वरूपा या अल्बममधला अभंग आहे. हा अभंग संत नामदेवांचा असून याला संगीत श्रीधर फडके यांनी दिले आहे व स्वराविष्कार अर्थात सुरेशजी वाडकर यांनी केलेला आहे. तर सादर करतो.
प्रेम भावो हो विठ्ठल आवडी प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो. विठ्ठल नामाचा रे टाहो, विठ्ठल नामाचा रे टाहो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो. तुटला हा संदेहो, तुटला हा संदेहो, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा. विठ्ठल नामाचा रे टाहो, विठ्ठल नामाचा रे टाहो, प्रेम भावो विठ्ठल आवडी प्रेम भावो. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, हेची नाम आम्हा सार. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार.
म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार, संसार तरावया, संसार तरावया, प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो. ने गो नामा विण काही, ने गो नामा विण काही, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी. ने गो नामा विण काही, आ आ आ आ ने गो नामा विण काही, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पायी. विठ्ठल विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठला माय बापा आ आ आ विठ्ठल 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 विठ्ठला माय बापा आ आ. तर पुढील अभंग हा संत नामदेव यांचाच आहे. याला संगीत दिले आहे बाळ माटे यांनी व स्वराविष्कार माणिक वर्मा यांनी केलेला आहे. हा अभंग कधी किती वेळा ऐकला तरीही मनाला अगदी छान वाटतं. तर सादर करण्याचा प्रयत्न करतो.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा काबा नाघे, काबा नाघे, काबा नाघे, काबा नाघे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. सांग पंढरी राया काय करूयासी, सांग पंढरी राया काय करूयासी. आ आ सांग पंढरी राया काय करूयासी, का रूप ध्यानासी, का रूप ध्यानासी. नये तुझे, नये तुझे, नये तुझे, नये तुझे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कीर्तनी बैसता निद्रे नागविले, कीर्तनी बैसता. हा हा गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा काबा नाघे, काबा नाघे, काबा नाघे, काबा नाघे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. कार्यक्रमाची सांगता भैरवीने होते किंवा अभंगाने किंवा एखाद्या शांत गाण्याने होते, पण आज मी या कार्यक्रमाची सांगता संत ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेल्या व अजरामर केलेल्या पसायदानाने करते. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सुरे पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होआवे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच गाणी, राग ऐकायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.